राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त शासनाद्वारे एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित स्वच्छता ही सेवा अभियान दिनानिमित्त अमरावती ग्रामीण पोलीस दलातील सर्व पोलीस स्टेशन, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे संबंधित प्रभारी अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीत सकाळी दहा वाजता श्रमदान करून परिसर स्वच्छ करून साजरा करण्यात आला. अमरावती मुख्यालयाच्या ठिकाणी अविनाश बारगड पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, शशिकांत सातव अपर पोलीस अधीक्षक, अर्जुन ठोसरे प्रभारी पोलीस उपअधीक्षक मुख्यालय यांच्या उपस्थितीत पोलीस मुख्यालय, स्थानिक गुन्हे शाखा, जिल्हा विशेष शाखा, जिल्हा वाहतूक शाखा, नियंत्रण कक्ष, वाचक शाखा, महिला कक्ष, सायबर पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मंत्रालयीन कर्मचारी वर्ग यांच्या वतीने श्रमदान करून मुख्यालय परिसर, पोलीस अधीक्षक कार्यालय, विविध शाखा, जोग मैदान, पोलीस वसाहत या ठिकाणी परिसर स्वच्छ करण्यात आला. सदर श्रमदानाकरिता अविनाश बारगड पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, शशिकांत सातव, अर्जुन ठोसरे तसेच पोलीस निरीक्षक किरण वानखडे, गोपाल उंबरकर, संजय शिरभाते, सुरेश गवई, विजय पाटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद भारती, कान्होपात्रा बनसा इत्यादी शाखा प्रमुख व पोलीस अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदर अभियान राबविण्यात आले आहे. सदर स्वच्छता दिनाचे औचित्य साधत आपण राहत असलेले ठिकाण, कामकाजाकरिता असलेले कार्यालय तसेच आजूबाजूचा परिसर नियमितपणे स्वच्छ ठेवण्याचा, त्याचप्रमाणे स्वतःचे शरीर व मन स्वच्छ ठेवून पोलीस सेवेदरम्यान समाजातील गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश लावून समाजसुद्धा स्वच्छ ठेवण्याचा मानस उपस्थितांनी घेतला आहे. शोएब खान, विदर्भ न्यूज, अमरावती.